Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. राहुरी शहरामध्ये आणि तालुक्यात छोट्या मोठ्या चोरीच्या घटना कायमच घडतात. मात्र एका भामट्यानं चक्क दिवसाढवळ्या पोलिसांनी जप्त करून पोलीस ठाण्याच्या आवारामध्ये ठेवलेली मोटरसायकलच चोरून नेत असताना पोलिसांनी त्याला रंगेहात पकडलाय. या घटनेवर राहुरी तालुक्यात पोलिसांचा गुन्हेगारांवरती वचक नाहीये हे दिसून येतं. काही दिवस शहरामध्ये बेवारसरित्या आढळून आलेली मोटरसायकल जप्त करून पोलीस ठाण्याच्या आवारामध्ये आणून लावली होती. राहुरी पोलीस ठाण्यामधील पोलीस हवालदार रवी गोविंद पवार हे पाच जानेवारी रोजी सकाळी सव्वा आठच्या दरम्यान ठाणे अंमलदार हवालदार विकास रंगनाथ वैराळे यांच्यासोबत मदतनीस म्हणून ड्युटीवरती आले होते. त्यावेळी त्यांना एक इसम पोलीस ठाण्याच्या समोरील आवारामधनं ती जप्त केलेली मोटरसायकल ढकलत घेऊन जात असताना दिसला. त्यावेळी पोलीस हवालदार विकास वैराळ आणि अंकुश भोसले यांनी त्या इसमाच्या जवळ जाऊन मोटरसायकल कोणाची आहे आणि तू ही मोटरसायकल कुठे घेऊन चालला आहे असं विचारलं असता त्या इसमानं उडवाउडीची उत्तरे दिली. यावेळी ही मोटरसायकल तुझ्या मालकीची आहे का याबाबत विचारणा केली असता त्यानं काहीही सांगितलं नाही. तेव्हा सदर इसम ती मोटरसायकल चोरी करून घेऊन जात आहे अशी पोलिसांना खात्री झाली. त्यानंतर पोलिसांनी ताबडतोब मोटरसायकल पुन्हा जप्त केली आणि आरोपीला ताब्यात घेतलं. यावेळी त्यानं त्याचं नाव विनोद अशोक जगधने असं सांगितलंय. पोलीस हवालदार रवी पवार यांच्या फिर्यादीवरून आरोपी विनोद अशोक जगधने याच्यावरती चोरीचा गुन्हा दाखल झालाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय सोनोने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाण्याच्या आवारामध्येच दिवसाढवळ्या चोरीचा प्रयत्न झाला. त्यामुळे राहुरी पोलिसांचा गुन्हेगारांवरती वचक नाहीये हे दिसून येतं. दरम्यान या घटनेबाबत तालुक्यात चर्चा सुरू आहे. मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. साईराम.